जब मैं था तब हरि नहीं, अब हरि है मैं नाही, अब हरि है मैं नाही. जब अंधियारा मिट गया, जब अंधियारा मिट गया, दीपक देखा माही, दीपक देखा माही. ईश्वर कोण आहे? ईश्वर कसा आहे? ईश्वराचं रूप कसं आहे? ईश्वर दिसायला कसा आहे? ईश्वरचं स्वरूप काय आहे? शुक्राचार्य म्हणतात निर्वाण स्तोत्रामध्ये, मनोबुद्धि अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जिह्वे न च घ्राणनेत्रं न च व्योम भूर्मि न तेजो न वायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मैं ना तो मन हूँ, ना बुद्धि हूँ, ना अहंकार हूँ, ना चित्त हूँ, ना मैं कान हूँ, ना जीभ हूँ, ना नासिका ना नेत्र. मैं ना आकाश हूँ, ना धरती हूँ, ना अग्नि हूँ, ना वायु. मैं तो एक शुद्ध चेतना, मैं तो एक चेतन शिव स्वरूप, शिव शिव शिव. मग ईश्वराची व्याख्या आपण जे करतो, ईश्वराला हात आहे, कान आहे, डोळे आहे, तो असा दिसतो, तो असा चालतो, त्याच्या लीला अशा आहे, तो प्रेम स्वरूप आहे, तो माया स्वरूप आहे. मग हे काय आहे?
हे काय आहे? ही सर्व माया आहे, ही सर्व माया आहे. जर ईश्वर आकाशाचं रूप नाही, ईश्वराला डोळे नाही, कान नाही, ना वायू स्वरूप आहे, ना अग्नी स्वरूप आहे, हे सर्व डोळ्याला दिसतं ती माया आहे. आणि मायाचा पती मायापती म्हणजे या सर्वांचा, या सर्व पंचमहाभूतांचा, या सर्व जड चेतन जीवांचा जो बाप आहे, जो कलाकार आहे, ज्याला आपण ईश्वर म्हणतो, तो हे सर्व नाही आहे. जे दिसते ती सर्व माया आहे आणि ह्या मायेलाच आपण ईश्वर समजतो आणि ह्या मायेला ईश्वर म्हणून बसतो. म्हणून आपण कोणाचं चिंतन करत असतो? संपूर्ण मायेचं चिंतन करत असतो. माया म्हणजे जी नाही आहे, जी अस्तित्वातच नाही आहे, जिचा फक्त आपल्याला भास होतो, जिचा आपल्याला फक्त भ्रम आहे, जिचा आपण आभास होतो, जिचा आपल्याला फक्त आभास होतो, ती माया आहे. मग भगवंत असा आहे, भगवंत तसा आहे, भगवंत असा लीला करतो, भगवंताच्या हातात धनुष्य आहे, भगवंताच्या हातात चक्र आहे, भगवंताचे सुंदर सुंदर डोळे आहे, भगवंताचे सुंदर नाक आहे, भगवंताचे सुंदर केश आहे, मंद मंद मुस्कान आहे. माया आहे, ही माया आहे, फक्त माया आहे. माया चार प्रकार की, एक बिल से एक खाए. माया चार प्रकार की, एक बिन से एक खाए. एक मिलावे राम को, एक नरक ले जाए कबीरा, एक नरक दी जाए.
हे जर सर्व माया आहे, जे दिसतं ते माया आहे, ब्रह्मज्ञान माया आहे, वेद माया आहे, भजन माया आहे, कीर्तन माया आहे, कुसंग माया आहे, सत्संग माया आहे. जे डोळ्याने बघतो ते माया आहे, जे कानाने ऐकतो ती माया आहे, ज्याचा अनुभव घेतो ती माया आहे. हे जर सर्व असत्य आहे, हा जो भ्रम आहे, मग सत्य काय आहे? मायेचे प्रकार चार आहेत. मायेचे प्रकार चार आहेत. जसं काट्याने काटा काढला जातो, ज्या पद्धतीने काट्याने काटा काढला जातो त्याच पद्धतीने मायेपासूनच मायेची मुक्ती मिळते. आणि ही एक ईश्वरची YOGMAYA आहे, ती ह्या चारही मायेपासून आपल्याला अलग करून ईश्वराला मिळवून देते. मग खरी माया कोणती आहे? खरी माया YOGMAYA आहे. तिच्यापत ह्या मायेचा थोडासा मिलावट आहे. 50 ते 60% मिलावट या असत्य मायेचा त्याच्यात मिलावट आहे. म्हणून ही बी पूर्ण सत्य नाही, पण ही ईश्वराला जरूर आपल्याला मिळवून देते. कसे? जसे आपल्याला हे ज्ञान झालं की ही सर्व माया आहे, जसं मी तुम्हाला आता सांगतो आहे, तुम्ही ऐकता आहे, मी बोलतो आहे, ही माया आहे. पण ही पूर्ण सत्य आहे का? ही ईश्वर आहे का? नाही आहे. हे अर्धसत्य आहे, म्हणून ईश्वर नाही. पण हे जर ज्ञान तुम्हाला झालेच नाही, ईश्वर काय आहे, माया काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, हे तुम्ही कानाने ऐकलंच नाही, हे अनुभव तुम्ही घेतला नाही, तुम्हाला खऱ्या ईश्वराचं स्वरूप तुम्हाला मिळणार नाही. म्हणून माया छाया एकशी, एक बिनसे एक खाय, एक मिलावे राम को एक नरक ले जाय. म्हणून हे जे आपण सत्संग करतो आहे, हे जे ईश्वराचं ज्ञान आहे, ही पण एक मायाच आहे. किंवा ईश्वराचं स्वरूपचाच वर्णन केलं जातं किंवा कुठल्या तरी एक ईश्वराचं चिंतन करायला तुम्हाला सांगितलं जातं, कारण तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा ही दृढ होण्यासाठी, ही पक्की होण्यासाठी एक असं काल्पनिक ईश्वराचं स्वरूप बनवले जातं. ती माया आहे. पण त्या मायेच्या आधारे तुम्हाला योग मायेच्या द्वारे ईश्वराचं स्वरूप तुम्हाला प्राप्त होतं. म्हणून जे काल्पनिक स्वरूप तयार केलेले ईश्वराचे, असंख्य ईश्वर आहे या ब्रह्मांडामध्ये, अनेक धर्म आहे, अनेक पंथ आहे. हिंदू धर्मात तर 33 कोटी देवता आहे. माया आहे, सर्व माया आहे. पण याच आधारे आपल्याला ईश्वर प्राप्ती होणार आहे. जर मी हे बोलतो ही माया आहे, तुम्ही ऐकता हे माया आहे, हे तुम्हाला कळलंच नाही तर तुम्हाला ज्ञानच होणार. आणि ज्ञान आणि अज्ञान, अंधार आणि उजेड हे मायेच्याच आधारे आपल्याला प्राप्त होतं. जो माया को झूठा कहे, झूठा उसका ज्ञान. माया खोटी नाही, माया सत्य भी नाही, पण ही ईश्वराला मिळवण्यासाठी ही एक शक्ती आहे. ईश्वरानेच तयार केलेली एक शक्ती आहे. जसं तुम्ही मराठी बोलता, मी तुमच्याशी मराठी बोलतो, पण ही मराठी भाषा जी आहे, मला तुमच्यासाठी ईश्वराने ही मराठी भाषा तयार केली तुम्हाला समजून सांगण्यासाठी. म्हणून मायामध्ये फसलेल्या जीवाला काढण्यासाठी मायाचाच वापर ईश्वराने केला आहे. तिला योग माया म्हणतात. योग मायेच्या आधारे भगवंतांनी अनेक रूप धारण केलेले आहे आणि ह्याच योग मायेच्या अधीन भक्त भगवंताचं चिंतन करतो, भगवंताचं नामस्मरण करतो, मग ते कोणतंही रूप असो, माया आहे, पण त्याला ज्ञान करण्यासाठी, त्याला ज्ञान कळण्यासाठी तीच त्या परिस्थितीत, त्यावेळेस, त्या क्षणाला अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून ही YOGMAYA एक ईश्वराला कडे घेऊन जाते आणि एक माया आहे पैसा, अडका, संपत्ती, धन, वैभव, पुत्र, नातेवाईक, मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा, जे सर्व इथं राहणार आहे, जे इथंच राहणार आहे, जे आपल्यासोबत राहणार आहे, जे उत्पन्न होतं, जे नष्ट होतं, ती सर्व माया आहे. आणि ही माया आपल्याला नरकात घेऊन जाते, आपल्याला मोहात पाडते, आपल्याला द्वेष तयार करते, आपल्याला क्रोध तयार करते आणि नाना प्रकारे एक अहंकार, एक पंडित, एक महामहंत, एक महामंडलेश्वर असा अहम तयार करते आणि ही नरकात घेऊन जाते. जी YOGMAYA आहे त्याला ज्ञान प्राप्ती करून देते आणि ती ईश्वराला जोडते. योग म्हणजे जोडणे, योग म्हणजे जोडणे, आणि जी ईश्वराला जोडते ती YOGMAYA आहे. मग ईश्वर आणि YOGMAYA ओळखायची कशी? कशी ओळखायची? आता मी जसं सांगितले की योगमायामध्ये सुद्धा माया मिक्स आहे, म्हणजे असत्य मिक्स आहे. मग आणि ह्या सत्य आणि असत्य हे दोघं वेगळे कसे करायचे? जसं दुधामध्ये पाणी आहे, पाण्यामध्ये दूध आहे, मग हे दूध आणि पाणी वेगळे कसे करायचे?
जसा हंस असतो, हंस पक्षी काय करतो, त्याला जर दूध प्यायला दिलं तो फक्त दूध पिऊन घेतो आणि पाणी तसेच राहू देतो. साधू ऐसा चाहिए जैसा सूप सुहाय, सार सार को गहिले पोता देउडा. म्हणजे हंस असा पाहिजे की जो दूध आणि पाणी हे एकदम वेगळे करण्याची कला त्याला पाहिजे. मग ही वेगळी करण्याची कला कोण शिकू शकतं? हे कोणीतरी हंस शिकू शकतो ज्याला ही कला माहिती आहे. नाहीतर आपण दुधाचं पाणी पिऊन जाऊ आणि सांगू आपण फक्त दूध पिलो आहे, कारण त्याला माहितीच नाही की दुधात पाणी मिक्स आहे. त्याला भ्रम आहे की आपण दूध पित आहे. पण ज्यावेळेस त्याला कळतं की ह्या दुधामध्ये पाणी पण होतं, त्यामुळे तू पाणी आणि दूध दोघं प्यायला आहे, तू शुद्ध दूध पिलेलाच नाही. मग हे कोण सांगू शकतं? ही कला कोण सांगू शकतं? कारण मोठे मोठे संन्यासी, मोठे मोठे पदावरील गुरु, मोठे मोठे तत्वज्ञानी, महागुरु, महामंडलेश्वर, महंत असे बरेचसे जे मायाच्या अधीन गेलेले लोक असतात त्यांना सुद्धा अर्धवटच माहिती असते आणि त्यांना जी माहिती फिक्स झालेली असते डोक्यात, मनामध्ये, बुद्धीमध्ये, तेच तुम्हाला सांगत असतात. किंवा पुराणांमध्ये सुद्धा असे अनेक ग्रंथ आहेत, अनेक वेद आहे, अनेक पुराण आहे की याच्यात अर्थ तर एकदम बरोबर सांगितला आहे, मर्म पण बरोबर आहे आणि ज्ञान पण बरोबर आहे, पण सांगणारा चुकीचं सांगतोय. मग सांगणारा आपल्याला दिशाभूल करत आहे. म्हणून आपल्याला दूधचं दूध आणि पाणीचं पाणी हे वेगळं करता येत नाही. मग हे वेगळे करण्याची कला ही एखाद्या संताकडे असते, ही सद्गुरूकडे असते, जो क्वचित कुठेतरी असतो. आणि हे तुम्हाला तुमच्या पुण्याच्या बळावर, तुमच्या नामस्मरांच्या बळावर, तुमचं भक्ती, प्रेम आणि विश्वासाच्या बळावर हा तुम्हाला गुरु तुम्हाला निश्चित प्राप्त होतो. म्हणून तुम्ही अत्यंत श्रद्धेने, अत्यंत मनापासून ईश्वराची भक्ती करा. तुम्हाला निश्चित, एकदम निश्चित सद्गुरू किंवा सत्यपुरुष किंवा संत असा भेटेल आणि तुम्हाला या मायेपासून तो तुम्हाला सोडवेल आणि खरं ज्ञान तुम्हाला देईल आणि खरी कला तुम्हाला शिकवेल. असे अनेक संत येऊन गेले की त्यांनी ती कृती करून दाखवली, त्यांनी जगून दाखवलं. ते आले आणि संदेश देऊन गेले. पण नंतर आलेले लोक म्हणतात, त्यांच्या जागेवर आलेले लोक, त्यांच्या पीठाधीश्वर बसलेले लोक, त्यांनी त्यालाच देव समजून त्याचीच आरती करायला सांगितली आणि जे ज्ञान आहे ते त्यांनी लपवून ठेवलं किंवा त्यांना समजलंच नाही किंवा त्याला सांगताच आलं नाही किंवा लोकांना कळलंच नाही, म्हणून ते मायेतच भटकून राहिले आणि चुकीची पूजा आणि मायेची पूजा आणि असत्याची पूजा आयुष्यात करत राहिले. आणि त्यांना असं वाटलं की आम्ही ईश्वराची भक्ती करीत आहोत, ईश्वर प्राप्ती करीत आहोत. पण ज्यावेळेस हा पडदा उघडला त्यावेळेस त्यांना खरं कळतं की आपण चुकीच्या मार्गावर. कोणीतरी संत पुरुष भेटल्यानंतर त्यांना तो जाणीव करून देतो, तुम्ही चुकीच्या मार्गाला आहे, तुम्ही गलत मार्गाला आहे. यासाठी तुम्ही संतांना शरण जा, सद्गुरूला शरण जा, ज्याला हे संपूर्ण माया, मन, ईश्वर, ब्रह्म आणि परब्रह्म, सत्यपुरुष, सद्गुरू याचं ज्ञान ज्या व्यक्तीकडे आहे, ज्या गुरूंकडे आहे किंवा ज्या संतांकडे आहे, त्यांना तुम्ही शरण जा. तुम्हाला निश्चित ते या भवसागरातून, या महासागरातून तुम्हाला ते ज्ञान देऊन या बंधनातून मुक्त करतील आणि सत्य ईश्वर आणि खरा ईश्वर तुम्हाला प्राप्त होईल. जसं सागरमध्ये किंवा समुद्रामध्ये एखादी बारीक सुई ज्या वेळेस खाली तळाला तेवढ्या महासागरामध्ये ती सुई शोधणं जेवढं अवघड आहे, तसं सत्य ईश्वराचं ज्ञान मिळवणं पण फार अवघड आहे. म्हणून ईश्वराची भक्ती करा आणि चांगल्या संतांना शरण जा. राधे राधे. साहेब बंदगी, साहेब बंदगी.